अल्टिमेट किशोर शो उत्साहात संपन्न, रसिक प्रेक्षकांचा टाळ्यांनी, शिट्ट्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद. कोल्हापूर गोविंदराव टेंबे रंगमंदिरात काल सायंकाळी दिनेश माळी फाउंडेशन, स्वर आभास व झंकार बीट्स यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित अल्टिमेट किशोर ही संगीत मैफल उत्साहात पार पडली. किशोर कुमार यांच्या शहाण्णव्या जयंतीनिमित्त व फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने आयोजित केलेला हा कार्यक्रम दहा वर्षापासून रंगमंचावर दर्जेदार सादरीकरणासाठी प्रसिद्ध आहे. यावर्षी देखील पूर्वी कधीही न सादर झालेली किशोर कुमार यांची दुर्मिळ गीते निवडून ती सादर करण्यात आली. विशेष म्हणजे एकही गाणं मागील वर्षीचे पुनरावृत्त नव्हते. कमाता बहुत कुछ पर हे गाणे प्रेक्षकांनी वन्स मोर करून पूर्ण ऐकले. सव्वीस हिट गाण्यांचा हा कार्यक्रम रसिकांच्या टाळ्यांमध्ये कधी संपला हे कळलंच नाही. गायनाची जबाबदारी स्वरसाथींसोबत समीर मोहिते, सुप्रसिद्ध गायिका अपूर्वा नानिवडेकर आणि नवोदित गायिका रुचा गावंदे यांनी समर्थपणे सांभाळली. कार्यक्रमाचे उत्कृष्ट निवेदन रंगकर्मी प्रसाद जमदग्नी यांनी आपल्या खास शैलीत सादर केले. मैफिलीला संगीताची साथ मेघराज सुतार यांच्या नेतृत्वाखाली मुकुंद, प्रकाश, झंकार, शुभम, विशाल सुतार आणि विक्रम परीट यांनी दिली. प्रकाश योजना सुनील व रोहन घोरपडे यांची होती, तर उत्कृष्ट ध्वनी व्यवस्था प्रशांत होगाडे आणि इचलकरंजी टीमनं सांभाळली. रंगमंच व्यवस्था मिलिंद अष्टेकर व सागर भोसले, संजय लोंढे, वैभव एंटरप्राइजेस, अंजली चोडणकर कॉर्डिनेटर, अनुश्री कुलकर्णी, शीतल लवटे, कविता व अमर कोळेकर यांच्यासह सर्व व्यवस्थापन चमूने नेहमीप्रमाणे अचूक कामगिरी बजावली. या कार्यक्रमासाठी प्रायोजक म्हणून P F glass, S A glass, magic glass, dimension glass Pune, तसेच अजित देशपांडे, शिरीष दीक्षित, दत्ता भेगाडे, जे डी पवार कन्सल्टंट पुणे आणि पंकज श्रीवास्तव, छत्रपती संभाजीनगर यांचे मोलाचे सहकार्य केले. सामाजिक भान जपत कार्यक्रमातून उरलेली रक्कम कोल्हापूरच्या एक उपेक्षित पण गुणवान कलाकार श्री युवराज चव्हाण यांना मदतीसाठी देण्यात आली. दर्जेदार सादरीकरण, उत्कट संगीत आणि रसिक प्रेक्षकांचा भरभरून मिळालेला प्रतिसाद यामुळे अल्टिमेट किशोर हे संगीत मैफिलीचे पर्व पुढेही असेच सुरू राहील असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायलाही विसरू नका.